शिर्डी शहरातील स्वामी विवेकानंद नगर येथे रहीमभाई पठाण आणि समस्त मुस्लिम समाज शिर्डी शहराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम घेऊन ईद ए मिलादुन्नबी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम घेण्यात आला असून या कार्यक्रमासाठी शहरातील सर्व पक्ष, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रासह हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते परिसरातील गरजूवंत शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप, अनाथ आश्रमातील मुलांना कपडे वाटप तर गरजू विद्यार्थ्यांना सुजय पर्व नावाच्या बॅग वाटप यासह स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडलाय. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी रहीमभाई फ्रेंड सर्कल शिर्डी तसेच रईस पठाण, निसार शेख, युसुफ पठाण, हुसेन सय्यद, शरीफ पठाण, नदीम ग्रुप कालिकानगर, तौसिफ शेख, आदिल पठाण, पप्पू सय्यद, मोहसिन खान, गनी सय्यद, आदम सय्यद, अनवरभाई, शाहरुख शेख, शाहरुख खान, शाहरुख पठाण, अमन सय्यद, इम्रान सय्यद, लाला शेख, आमत अमजद शेख बर्तनवाले आदींसह मुस्लिम बांधवांनी परिश्रम घेतलेत.
साहेब, असं आहे की सबका मालिक एक आहे. या शिर्डी शहरामध्ये सर्व समाज बांधव, सर्व जाती धर्माचे लोक खूप अ, गुण्या गोविंदाने या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये वावरत असतात आणि हे सर्व मुस्लिम समाजाचे पण बरेच अ, आमचे मित्र आहेत आणि आम्ही लहानपणापासून एकजुटीने या ठिकाणी शहरामध्ये राहतो. तर हा जो प्रबोधन करण्याची जी अ, गरज आहे, स- काही काही ठिकाणी काय होतं की काही अफवा पसरवल्या जातात आणि समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो. तर असे कार्यक्रम या ठिकाणी अ, जे रहीमभाई पठाण यांनी आयोजित केले इले ईद ए मिलादच्या अ, निमित्ताने, तर असे कार्यक्रम वेळोवेळी या शहरामध्ये झाले पाहिजे आणि हे आपल्या समाजासाठी आणि शहरासाठी चांगली बाब या ठिकाणी राहील. मी आमच्या गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी या ईद ए मिलाद उनबीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यांना खरं शुभेच्छा देऊन द्यायला पाहिजे होत्या. मी काय बिनबुलाया मेहमान आहे. रहीम भाई, मला निमंत्रण नाही दिलं तुम्ही, पण माझं कसं आहे, मी आपलं लोकांच्या सुखात आणि दुःखात न बोलावता जायचं हा माझा धर्म आहे. मग तो कार्यक्रम कोणताही असू द्या, मी आता चाललो होतो, गर्दी दिसली म्हणून गाडी पाठीमागं लावली आणि चांगला सन्मान रहीमभाईंनी माझा केला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आजच्या या ईद ए मिलादुन्नबी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सगळ्या समाज बांधवांना खूप शुभेच्छा देतो. रहीमभाईसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचं कारण असं आहे की अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीरपणे इतका व्यवस्थित कार्यक्रम घ्यायचा आणि कार्यक्रमाचं निमित्त एक सामाजिक आहे आणि त्याचं दायित्व आपण सामाजिक बांधिलकी ठेवून आपण या ठिकाणी करत आहात. त्यामुळे मी तुमचा खरंच मनापासून खूप शुभेच्छा देतो तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी. रहीमभाई, तुमच्या भावी वाटचालीसाठी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. तुमची भावी वाटचाल ही खूप सुखकर व्हावी अशी मी साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. मी मगाशी भाषण ऐकत होतो, या ठिकाणी जे व्याख्याते होते प्राध्यापक डॉक्टर साहेब, त्यांनी आपल्या भाषणामध्ये सामाजिक प्रबोधन करताना बऱ्याच गोष्टींना त्यांनी स्पर्श केलेला आहे. तुम्ही सगळे मला एक फक्त प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही त्यांचं भाषण लक्ष देऊन मन लावून ऐकलं का? त्यांनी सांगितलं, सरळ सरळ सांगितलं की जर मला रक्त लागत असलं, तुमचं रक्त मला चालतं, माझं रक्त तुम्हाला चालतं, मग हिंदू मुस्लिम आला कुठून? हिंदू मुस्लिमचा संबंध येतो कुठून? आता सध्याने जी आता सध्या जी नव्या हिंदुत्वाची व्याख्या मांडली जात आहे, ही जुन्या हिंदुत्वाला किंवा जुन्या धर्मयुद्धाला किंवा जुन्या आपलं जे धार्मिक जी आपली एक एकोपा होता त्याला गाडण्याचं काम आताच हे सुरू आहे. माझी आजच्या निमित्ताने फक्त एक सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी जे आपल्याला या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून जे काही प्रबोधन केलेलं आहे, आता माझे मित्र, मी मला भगवानचं आडनाव सुद्धा माहित नाही. भगवानचं काय सय्यद आहे ना आडनाव, सय्यद हुसेनचं भाऊ, आम्ही फक्त त्याला भगवान म्हणतो. म्हणजे भगवान सय्यद असू शकतो, मग आता याच्यापेक्षा अजून हिंदू मुस्लिम एकोप्यासाठी काय लागू शकतं आपल्याला? हे सगळ्यात महत्वाचं आहे. मला आता अविनाश भाऊसाहेबांनी सांगितलं का बोलताना आता थोडंसं कडक बोला, परंतु आता ऐन टायमाला मी या ठिकाणी आलेलो आहे आणि या कार्यक्रमामध्ये जास्त बोलायचं नाही. फक्त मोहम्मद पैगंबरांनी आपल्याला जो संदेश हजारो वर्षापूर्वी आपल्याला जो दिलेला आहे, त्यांना एक गोष्ट ज्ञात होती की भविष्य काळामध्ये विध्वंस करणारी मनोवृत्ती किंवा प्रवृत्ती निर्माण होईल आणि त्यामुळे विध्वंसाकडे आपण जायचं नाही. कारण आपण जर ईश्वराकडे गेलो तर आपण ईश्वराला प्रार्थना करतो, देवा सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव. त्याचबरोबर आपण जर मंदिरात गेलो तर मंदिरात देखील सगळ्यांच्या हिताचीच प्रार्थना करतो. आणि आपण जर मस्जिदमध्ये गेलो, मस्जिदमध्ये सुद्धा आपण तीच प्रार्थना करतो. तर मला फक्त इतकं सांगायचं आहे की सगळ्या धर्माची लोक आपण एक आहोत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचा बाप हा एकच आहे. मी आजच्या या ईद मिलाद दुनबीच्या निमित्ताने सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. थांबतो. ओम साईराम.
सर्वप्रथम आजचा जो कार्यक्रम आहे आपला, हा जो कार्यक्रम आहे, माझे खूप जवळचे मित्र रहीमभाई यांच्या सर्व मित्र मंडळांनी आणि आमच्या आपल्या शिर्डी शहरात असलेले एक आदर्श नगर म्हणजे श्री स्वामी विवेकानंद नगर यामध्ये हा कार्यक्रम होत आहे. सर्वात मुख्य म्हणजे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आपले मौलाना फहीम असगर अली साहेब, डॉक्टर साजिद सर, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय सुनील नाना गोंदकर पाटील, काँग्रेस आयचे अध्यक्ष सचिन भाऊ चौगुले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक भाऊ गोंदकर पाटील, ॲडव्होकेट अविनाशजी शेजवळ साहेब, त्यानंतर निलेश दादा आत्ता जस्ट गेले, त्यानंतर आत्ता आलेले पप्पू भाऊ बनसोडे, त्याचबरोबर प्रामुख्याने मी शिर्डी नगर परिषदेचे व शिर्डी पोलीस स्टेशनचे आभार मानेल व इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे आभार मानेल. हा कार्यक्रम आपण माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व माजी खासदार माननीय सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली व उपस्थित सर्व बांधवांच्या सर्व एकजुटीने आपण हा कार्यक्रम करीत आहे. सर्वात प्रथम या कार्यक्रमाचे एक वैशिष्ट्य आहे. नाना आता सचिन भाऊ असतील, नाना असतील, अनेक जण आहेत शहरात जे साक्षीदार आहेत. आपल्या रहीमभाई आणि सर्व मित्रमंडळांनी आता गेलेल्या चार आठ दिवसापूर्वी संकल्प प्रतिष्ठान या नावाने गणपती बाप्पांचं स्थापना केली होती आणि अतिशय सात दिवस सुंदर असे कार्यक्रम त्यांनी घडवून घडवून आणले. रोज त्यांनी अतिशय सुंदर प्रमाणे रोज आरती व्हायची, त्यानंतर रोजचा नैवेद्य वेगळ्या पद्धतीने राहायचा, त्यानंतर अनाथ मुलांना त्यांनी दोन ते तीन अनाथ आश्रमांतल्या मुलांना आणून त्यांनी इथं भोजन दिले. अतिशय सुंदर असे कार्यक्रम त्यांनी घडवून आणले. तर सर ज्या पद्धतीने आता म्हणले की एकजूट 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 होती सर, एकजूट कधी नाही असं विषयच नाही, परंतु काही लोकांना ते आवडत नाही, काही लोकांचं भागत नाही, त्यामुळे ते लोक काही त्रासदायक राहतात. पण त्याच्यावर आपल्याला जास्त विचार करण्याची आवश्यकता नाही. आपण आपलं कार्य कसं पुढे नेता येईल, आपल्याला आपले सर्व बांधव, आपले जे आजचा येणारा तरुण, आजची जी येणारी तरुण पिढी आहे तिला कशा पद्धतीने शैक्षणिक दृष्ट्या आपण त्याला सक्षम करू शकतो, आर्थिक दृष्ट्या सक्षम करू शकतो, कशा पद्धतीने आपण इथं आपल्याला नोकऱ्या उपलब्ध करू शकतो, त्या दृष्टीने आपण इथं काम केलं पाहिजे. आपण त्या दृष्टीने काम करीत आहोत. आणि आमचा स्वामी विवेकानंद नगर असेल किंवा हा परिसर असेल, एक आदर्श परिसर आहे सर्व गोष्टींसाठी. त्या त्या गोष्टींमध्ये निर्व्यसनी मुलं, निर्व्यसनी पद्धतीनं आम्ही समाज घडवतोय. कशा पद्धतीने आम्ही जास्तीत जास्त या विषयात आम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीनं मुलांना चांगलं शिक्षण करून देता येईल. आता आम्ही रहीमभाई गेल्या महिन्यापासून माझ्याकडे येत आहे. आपल्याला आपल्या इथे अनेक मुलं आहेत ज्यांना शैक्षणिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या ते कमी पडतायत, तर त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर मी त्यांना म्हणलं आपल्यासाठी दोन तीन स्कॉलर्स आहेत, स्कॉलरशिप योजना आहेत, शासनाच्या आहेत, केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत. ते म्हणे आपल्याला काही मुलांना शाळेत जाण्यासाठी बायसिकल सायकल्स लागतात.
त्या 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 दृष्टीने आपण वर्कआउट केलं. त्यानंतर बॅग्स पाहिजे, असे अनेक गोष्टी त्यांनी सुचवल्या. त्यांनी मित्रमंडळींनी व सर्व व्यासपीठावरचे जे काही व्यासपीठावर नाहीये, माननीय कैलासबापू कोते असतील, माननीय आबू भैया शेळके पाटील असतील, त्यानंतर माननीय राजूभाऊ गोंदकर पाटील असतील, ज्येष्ठ नेते भाजपचे, त्यांनी सर्वांनी सहकार्य करून त्यांनी या सर्व गोष्टी एकत्रित करून या मुलांना आज वाटण्याचा दृष्टिकोन नाना आपण ठेवलेला आहे. त्या दृष्टीने आपण सर्व या गोष्टी करत आहोत. पुढे भविष्यात आपल्याला महिला, ज्या महिला विधवा आहेत त्यांच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल, ज्यांना घरी आज मुलं त्यांचे त्यांच्या भरोश्यावर आहेत, त्यांच्या त्यांच्यापर्यंत निधी कसा पोहोचेल त्या दृष्टीने पण आपण ते वर्कआउट करणार आहोत. केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, जेवढ्या स्कीम आहेत त्याच्यावर आपण शंभर टक्के महिलांसाठी रोजगार आणणार आहोत. त्यानंतर अनाथ आश्रमाच्या मुलांसंदर्भात सुद्धा काही योजना शासनाने आणलेल्या आहेत मॅडम, त्या बाबतीत सुद्धा आपण वर्कआउट करू, लवकरात लवकर वर्कआउट करू. माननीय नामदार साहेब आहेत, माननीय दादा आहेत, शिर्डी नगरपालिका आपल्या बरोबर आहे, आपण सर्वजण त्यासाठी काय करता येईल ते करू. आणि मी पुन्हा एकदा आज इथं जमलेल्या सर्व समाजातील सर्व बांधवांचे मी अभिनंदन करतो की आपण सर्व एकजुटीने या कार्यक्रमाला आले. आणि या कार्यक्रमाला मी मुख्यतः आपले शिर्डी पोलीस निरीक्षक डीवायएसपी साहेब व श्रीरामचे श्री श्रीरामपूरचे डीवायएसपी वाकचौरे साहेब यांचे आभार मानतो की आपण अतिशय सुंदर पद्धतीने आम्हाला परवानगी दिली व कार्यक्रम अतिशय शांतपणे करण्यास आम्हाला परवानगी दिली व आपण सिक्युरिटी पण दिली, त्याबद्दल मी आपले पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शादी कर लिया करता था और अगर औरत बूढ़ी होने के करीब हो जाए, बाजारों में उसे बेच दिया जाता था, कोई इज्जत नहीं थी। लेकिन मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुनिया को बताया, औरत तुम्हारे लिए इज्जत है, वआशिरूहुन्न बिल मारूफ। उन्होंने अल्लाह का पैगाम और मैसेज पूरी कौम और इंसानों के सामने पेश किया और वो मैसेज ये था कि वआशिरूहुन्न बिल मारूफ, औरत के साथ तुम अच्छाई का बर्ताव करो, उसे प्यार करो, उसके हक अदा करो, वो भी इंसान है। अगर तुमने उस पर जुल्म किया, सोचो कि तुम्हें कल अल्लाह के सामने जवाब देना है। उस दिन से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि औरत माँ औरत और माँ के कदमों के नीचे जन्नत है, तो हर बेटे को अपनी माँ जन्नत लगने लगी और कामयाबी नजर आने लगी। हुजूर ने कहा, अगर वो तेरी बहन है तो तेरी इज्जत है, तेरी बीवी है तो तेरे लिए वो इज्जत का सबब और जरिया है। उन दिनों से औरत की इज्जत इस मुआशरे में होने लगी। मोहम्मद पैगंबर का दूसरा मैसेज कि दुनिया में बसने वाले इंसानों, जुल्म ज्यादती से अपने आप को रोको।
को अगर कोई जुल्म करता है, जुल्म का अंजाम बड़ा बुरा होगा, इसलिए जुल्म से रुक जाना चाहिए। और अल्लाह का पैगाम मोहम्मद पैगंबर ने पहुंचा दिया इंसानों के नाम और फरमाया, मन कुतिल नफ्सन बिगैर नफ्सिन औ फसादिन फिल अर्द फकअन्नमा कतल अन्नास जमीआ। अगर कोई इंसान किसी के साथ अत्याचार करता है, जुल्म करता है, किसी को नाहक मारता है, कत्ल करता है, किसी को टॉर्चर करता है, किसी से पैसे लेता है और किसी को दबाना चाहता है, उसे ये पैगाम याद रहना चाहिए। अल्लाह रब्बुल इज्जत ने खुद कह दिया मोहम्मद पैगंबर के जरिए, मन कुतिल नफ्सन बिगैर नफ्सिन औ फसादिन फिल अर्ज़ फकअन्नमा कतल अन्नास जमीआ। अगर किसी ने किसी को नाहक मारा है, कत्ल कर दिया है और किसी को तो किसी का मर्डर कर दिया है, तो उसने एक इंसान का नहीं, एक व्यक्ति का नहीं, बल्कि पूरी इंसानियत का और पूरे माशरे का और सारे इंसानों का कत्ल किया है। वो बड़ा मुजरिम है, उसको इतना पाप लगेगा, इतना गुनाह मिलेगा जितने इंसान दुनिया में रहते हैं। जुल्म का खात्मा करने के लिए मोहम्मद पैगंबर इस दुनिया में आए और ये सबक देकर गए आगे, वमन अहयाहा फकअन्नमा अहया अन्नास जमीआ, कि सुनो सुनो, अगर किसी एक इंसान की, किसी एक आदमी की, किसी एक औरत की, किसी एक जवान बच्चे की अगर कोई जान बचाता है, उसने ऐसा काम किया है कि तमाम इंसानियत की जान बचा ली है, वह आदमी बहुत ही ज्यादा अच्छा इंसान होगा। इसलिए जुल्म, ये जुल्म अच्छी चीज नहीं है। मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इससे भी सारी इंसानियत को रोका है। आज हम जिस मुल्क में रहते हैं, ये मुल्क भारत है, यहाँ पर मुख्तलिफ जात पात के लोग रहते हैं, इसलिए सबका मान और सम्मान, सबका ख्याल रखना, सबकी इज्जत को सामने रखना, ये इंसानियत का सबक है। जो हैवान होगा, जिसके सीने में दिल नहीं, पत्थर होगा, उसको इंसानियत से मोहब्बत नहीं होगी, बल्कि वो इंसानों के लिए दरिंदा बनेगा, जान लेने वाला बनेगा, डराने वाला बनेगा, जात पात के नाम पर झगड़ने वाला बनेगा। इसलिए मोहम्मद पैगंबर ने जो मैसेज दिया कि जात पात ये बात में है, जैसे हमारे डॉक्टर साहब ने कुरान मजीद की एक आयत पढ़कर सुना दी कि अल्लाह ताला फरमाता है, इन्ना अक्रमकुम इंदल्लाहि अतकाकुम वजअलनाकुम शुऊबन व कबाइल लितआरफू इन्ना अक्रमकुम इंदल्लाहि अतकाकुम। तुम्हारे अंदर अलग अलग मजहब, अलग अलग खानदान, किसी को शेख बनाया, किसी को सैयद बनाया, किसी को पठान बनाया, किसी को गोमकर बनाया और किसी को क्या बनाया, अलग अलग ये जो तुम्हारे कुंबे बनाए हैं, खानदान बनाए हैं, मजहब बनाए हैं, ये सिर्फ तुम्हारे तारुफ के लिए है, पहचान पहचान के लिए है, वरना तुम तो सब एक हो। और परमेश्वर और खुदा के यहाँ पर इज्जत वाला, कामयाब और सबसे अच्छा इंसान वो है जो हर वक्त परमेश्वर से डरने वाला हो। इसलिए मुआशरे में रहने वाला, समाज में रहने वाला, सोसाइटी में रहने वाला हर आदमी ऐसा होना चाहिए, अगर किसी का दर्द हो उसे अपना दर्द समझना चाहिए, कोई परेशान हो उसकी परेशानी हमारी परेशानी होनी चाहिए। अगर ये एहसास के साथ आप जिंदगी गुजार रहे हैं, यकीन जानिए हमारा ये भारत दोबारा सोने की चिड़िया बन जाएगा। और ये भारत की खासियत है, मुख्तलिफ मजहब के लोग रहते हैं और यहाँ पर रहने के बाद इनमें भाईचारा ऐसा जिंदा है कि एक दूसरे का ख्याल रखते हैं। और ये मोहम्मद पैगंबर का आज का मैसेज यही है कि मोहम्मद पैगंबर ये चाहते थे कि इंसान इंसान से डरने वाला नहीं बल्कि मोहब्बत करने वाला बन जाए। आज के मजमे का जमा करने का और ये सीरतुन नबी प्रोग्राम रखने का और हमारे शहर के जिम्मेदारों को जोड़ने का मकसद यही है कि हम सब मिलकर रहेंगे। ये भारत की शान है कि हर मजहब का, हर जात पात का आदमी मिलजुल कर जुड़ कर रहे। अगर हम मिलकर और जुड़ कर रहते हैं, हमारा ये भारत मुल्क तरक्की करेगा। और जब भारत में तरक्की होगी तो हमारा ये मुल्क सुपर पावर बन जाएगा। और जब मुल्क सुपर पावर बनेगा, हर मजहब के, चाहे वह आदमी हो या औरत, सबका लिए जीना आसान हो जाएगा। और अगर हमने इख्तिलाफ पैदा किया, जात पात और धर्म को देखकर, नामो नसब को देखकर, काले गोरे को देखकर, अमीर गरीब को देखकर हमने झगड़ा शुरू कर दिया और हमारे दरमियान इख्तिलाफ और झगड़ा बढ़ता गया, तो ये हमारे मुल्क के लिए अच्छा नहीं है। इसलिए आज मैं फिर से हमारे अब्दुल रहीम भाई पठान, इनका बहुत ज्यादा शुक्रिया अदा करता हूं कि उन्होंने इस नाजुक दौर में और नाजुक वक्त में हम सबको जोड़ा और हमारी बुद्धि ये सही करने का मौका हमें मिला कि हम सब यकीनन धर्म के एतबार से अलग अलग है, लेकिन अगर हमारे जिस्म का अगर खून देखा जाए, सबका खून लाल होगा। यकीनन हम एक दूसरे के बराबर से खून में भाई भाई है। इसलिए इस भाईचारे को दोबारा आगे बढ़ाएंगे और हमारे इस मुल्क को का नाम हम रोशन करेंगे और कोई काम ऐसा नहीं करेंगे जिससे हमारे मुल्क पर बदनुमा धब्बा लगे। इसी पर मैं अपनी बात को मुकम्मल करता हूं और आने वाले तमाम भाइयों का, बहनों का, दोस्तों का शुक्रिया अदा करता हूं, खुसूसन स्टेज पर तशरीफ फरमा तमाम काबिल एहतराम भाइयों का और हमारे शहर के जिम्मेदारों का शुक्रिया अदा करता हूं। अल्लाह ताला हमारे इस मुल्क को दिन ब दिन तरक्की अता फरमाए।
आज विवेकानंद नगर येथे आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेतला होता ईद ईद मिलाद निमित्त. शिर्डीच्या साईबाबांच्या नगरीमध्ये आम्ही इथे सर्वांना एकत्र आणण्याचे काम केले आहे आणि इथे शिर्डीतले सर्व मान्यवर लोक उपस्थित होते आणि इथं ईद मिलाद निमित्त आम्ही इथे गरजूंना सायकल वाटप, बॅग वाटप, कपडे वाटप असा छोटासा कार्यक्रम घेतला होता आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला आणि सर्व मान्यवर उपस्थित होते, सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. अं, खूप छान वाटले ना. मी मनापासून सर्वांचा आभार व्यक्त करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.